मिनिटं. ए, आवाज येत आहे का एकदा? चला, आवाज येत आहे का एकदा सांगा बरं क्लिअर. जे विद्यार्थी आता आले असन, आवाज येत आहे का क्लिअर एकदा सांगून द्या. येत आहे? Good afternoon sir. Yes sir. चला, येत आहे आवाज, ठीक आहे. बरं, चला पहा, आवाज क्लिअर येते सर्वांना? ठीक आहे. क्लिअर दिसत आहे का सांगा बरं एकदा, मला थोडासा प्रॉब्लेम वाटत आहे. क्लिअर दिसत आहे का सर्वांना? क्लिअर दिसत आहे? अक्षरं क्लिअर दिसत आहे का सांगा फक्त. अक्षरं क्लिअर दिसत आहे का बोर्डवरचे? मेसेज टाका. येस सर नयन, अक्षरं क्लिअर दिसत आहे का? नवीन पोलीस भरतीसाठी जाहिरात कधी येईल सर? बरं भावा, अगोदर अभ्यास काय करायचा याच्यावर बोलू. पोलीस भरतीबद्दलही बोलता येते, रोज त्याच्यावरच बोलतो आपण. अक्षर क्लिअर दिसत सर्वांना? चला पहा, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. सर्वप्रथम नमस्कार सर्वांचं, खूप खूप स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये बोलणार आहे पोलीस भरती म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरती जी के, फक्त जी केसाठी हा व्हिडिओ आहे. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरणबद्दल या व्हिडिओमध्ये बोलणार नाही आहे. फक्त मराठी व्याकरण, सॉरी फक्त मराठी गणित जी के याचे स्पेशली व्हिडिओ आपल्याजवळ आहे. फक्त याच्यात बोलणार आपण सामान्य ज्ञानबद्दल, की पोलीस भरतीची जे पोटे तयारी करू राहिले, जेवढे पोरं पोलीस भरती तयारी करत असाल त्याला त्याचा एकच प्रश्न असते, म्हणजे जास्त करून तर police bharti GK वाचायचं काय नेमकं, police bharti GK कोणतं वाचायचं, जी के काय वाचायचं. लाल पेन कुठे गेला आपला? एक मिनिट काय. आता पहा, पोलीस भरतीसाठी जी केमध्ये आता हे जरी पॉईंट इथं लिहिलेले आहे, हे तुम्ही वाचले तर तुम्हाला समजणार नाही. समजा आता मी इथं लिहिलं इतिहास लिहिला, तर इतिहासामध्ये नेमकं काय वाचायचं आहे तुम्हाला, त्याच्यावर आपण या व्हिडिओमध्ये बोलू. जास्त व्हिडिओ मोठा होणार नाही, फक्त दहा मिनिटं शांततेत ऐकून घ्या. पोलीस भरतीचा अभ्यास प्रत करणारे प्रत्येक विद्यार्थी फक्त दहा मिनिटं व्हिडिओ द्या, त्याच्यानंतर कोणाला विचारायची गरज नाही की नेमकं काय वाचावं लागते पोलीस भरतीसाठी. चांगला अनुभव आपला हा इथं आपण व्यक्त करत आहे, ठीक आहे. आता पहा, पोलीस भरतीची परीक्षा असते शंभर मार्काची. शंभर मार्काच्या परीक्षेत आता जास्तीत जास्त पो जी केवर भर देऊन राहिले. कोणताही जिल्हा, कोणत्याही जिल्ह्याचा एस पी जेव्हा पेपर काढला तर सर्वात जास्त भर देऊन राहिले जी केवर. गणितही टाकते, मराठी टाकते, परंतु जी केवर थोडा भर असते. तरी ह्या त्याच उद्देशावरून आपण काय करू ह्या व्हिडिओमध्ये फक्त जी केबद्दल बोलवलो की जी केमध्ये तुम्हाला वाचायचं काय, म्हणजे जास्तीत जास्त प्रश्न तुमचे कव्हर होऊन जाईल. ठीक आहे, तर पहा आता जी केमध्ये सगळ्यात जास्त भर तर महाराष्ट्रावर असते, परंतु असं नाही की महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त दुसरं काही येत नाही. बाकीचे एक एक दोन दोन एक एक दोन दोन प्रश्न असते, पण त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यावं लागेल. ठीक आहे, चला पहा सगळ्यात पहिले सगळ्यात पहिला महत्त्वाचा म्हणजे आपण चालू करू जगापासून, म्हणजे पूर्ण पहिले भूगोलापासून सुरू, जगाचा भूगोलापासून जर विचार विचार केला तर ग्रहमाला, सूर्यमाला, खंड, नद्या, लहान मोठे. आता नद्या कोणत्या, तर मी हेच करू विचार जगाचा, म्हणजे जगातली सगळ्यात मोठी नदी नाईल. सगळ्यात मोठी जर विचार केला तर ॲमेझॉन आहे, परंतु सर्वात रुंदीले मोठी म्हटलं तर ॲमेझॉन आहे, लांबीले म्हटलं तर नाईल आहे, म्हणजे असे फरक पडते. तर ग्रहमाला, सूर्यमाला, खंड, नद्या, लहान मोठे अशा प्रकारे याचे तुम्हाला काय करायचे. चला पहा, आपला कंडिशन अशी आहे सध्या की बरोबर आलो की फोन येऊन जाते आपल्याला. पहा सर्वप्रथम आवाज क्लिअर येत आहे का सांगा मला एकदा, नाही तर बस आपलं बडबड करणं चालू होऊन जाईल. आवाज येत आहे क्लिअर? सर्वांनी सांगा एकदा, जे लाईव्ह आहे त्यांनी एकदा सांगा. नयन, आवाज येत आहे का पहा बरं? येस सर, चला धन्यवाद. पहा मी काय म्हटलं तुम्हाला, हे ग्रहमाला, सूर्यमाला, खंड, नद्या, लहान मोठे हे जरासं वरवर याचं नॉलेज घेऊन घ्यायचं जी केसाठी. वरवर, जास्त डीपमध्ये नाही, एकदम डीपमध्ये ग्रहमाला करत बसान काय आपल्याला एम पी एस सी करायची नाही आहे. फेमस फेमस जसं आता ग्रहमाला आहे, आठ ग्रह आहे, समजा ग्रहाचा क्रम झाला बुध, शुक्र, पृथ्वी, गुरु, युरेनस, नेपच्यून, मंगळ, शनी, अशा टाईपचे ग्रहक्रम समजा एक बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून असा क्रम. मग कोणता लहान मोठा ग्रह त्यातला, मग त्यातला सर्वात गरम ग्रह, थंडा ग्रह, निळा ग्रह, कलर, ग्रहाचे कलर वगैरे, याच्यात सगळ्या गोष्टी मोडते. ठीक आहे, सूर्य, खंड, किती खंड आहे, सात खंड, एक नवीन खंड वाढला. नद्या, ह्या जगातल्या नद्या, ह्या महाराष्ट्रातल्या नाही, महाराष्ट्रातल्या नद्याबद्दल मी इथं बोललेलो आपा, नदी प्रणाली हे इथं बोलतो मी, महाराष्ट्रातल्या नद्यातले महत्वाचे आहे, परंतु ह्या वरवर माहिती घ्यायची आपल्याला याची कायची भूगोलाची, पुऱ्या जगाच्या भूगोलाचा झाला तो अर्थ. ठीक आहे, एवढं वाचायचं, एवढं वाचून ते थोडी थोडी माहिती घेतल्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे भारत. आता बा भारताचा विचार करता, भारताचा जर विचार केला तर भारतातले राज्य हा अठ्ठावीस घटक राज्य, आठ केंद्रशासित प्रदेश, याच्या राजधान्या, त्याचे राज्यपाल, त्याचे मुख्यमंत्री, त्या भा त्या राज्याचं चिन्ह, तिचे प्रमुख, हा अशा सगळ्या गोष्टी त्याच्यात मोडते. कायच्यात? ह्या भारतात. भारतात राज्य, राज्यपाल, मुख्यमंत्री, राजधानीची. मग आता राज्यामध्ये सगळं झालं, राज्यामध्ये जर एखादा राज्यपाल बदलला, मुख्यमंत्री बदलला, तर तिथं ते अपडेट म्हणून पाठ करून पाहिजेच. जर समजा आपण म्हटलं भारताच्या राज्याचा विचार केला तर कोणत्या राज्याची सीमा काय लागलेली आहे, तिथचा मुख्यमंत्री कोण, आता बदलला, तिथं की लोकसभेच्या जागा किती, राज्यसभेच्या जागा किती, अशा गोष्टी याच्यात मोडते, त्याच्यात लक्षात ठेवायच्या. ठीक आहे. नंतर पहा, मी थोडं फास्ट सांगायचा प्रयत्न करू राहिलो. दहा मिनिटात आपल्याला जास्तीत जास्त कमी वेळात तुम्हाला जास्त नॉलेज द्यायचं आहे, हाच आपला एक उद्देश आहे. आता बघ, देश, देशाची माहिती घ्यायला लागते थोडी, राज्यातली तर घ्यायच लागते, आपल्या भारतातले जेवढे घटक राज्य आहे त्याची माहिती घेऊच, परंतु देशाची माहिती घ्यायची आपल्याला. देश, देशामध्ये कोणत्या देशाचं प्रतीक काय आहे, त्याचं चिन्ह काय, त्याचं सिम्बॉल वगैरे काय, त्या देशाची राजधानी पाठ पाहिजे आपल्याला, त्या देशाची राजधानी काय, मग राजधानी बदलली तर ते तर पहिले अपडेट पाठ पाहिजे. त्या देशाचं चलन काय, तिचं चलन कोणतं, तिचा प्रमुख कोण आहे सध्या, कोणत्या पक्षाचा आहे. जर एखादा देशात एखादं युद्ध चालू असलं तर तिथं सगळ्यात जास्त फोकस करायचं, तिथं काय आहे, तिथं सध्या चलन कोणतं. आता सध्या अफगाणिस्तानचं काय झालं, पयाला आहे म्हणते मुख्यमंत्री, तर मग आता ती तिचं चलन, तिचं सॉरी तिचं पक्ष कोणता, तिचा पक्ष कोणता होता, हे अशा गोष्टी अपडेटमध्ये आपल्याला तेवढा समजल्या पाहिजे. जशा जशा परीक्षा देसान तसा तो अनुभव येते माणसाले. ठीक आहे, हे झालं देशाच्या देशाची माहिती. थोडं देशातलं तुम्हाला प्रत्येक देशाबद्दल तुम्हाला काय घ्यायचं आहे, तिचं चलन, तिच्या संसदेचं नाव काय आहे की नाही, तिच्या चलनाचं नाव काय, अशा गोष्टी तुम्हाला त्याच्यात पाहायच्या आहे. नंतर राज्याबद्दल माहिती सगळ्यात जास्त भर दिलेला आहे मी इथं महाराष्ट्रावर, सगळ्यात जास्त पोलीस भरतीचे मार्क कवर होते इथं, परंतु ह्या गोष्टी करूनच ठेवा लागते, हे येत नाही असं म्हणता येत नाही, हे येते. ठीक आहे, चला पहा. नंतर हा राज्य. आता आपल्या राज्या प्रत्येक राज्यात किती जिल्हे आहे, कोणता सर्वात लहान जिल्हा, सर्वात मोठा जिल्हा, सगळ्यात जास्त पाणी कुठं कोणत्या जिल्ह्यात पडते, सर्वात कमी पाणी कुठं पडते, सर्व सगळ्यात जास्त तालुके कुठं आहे, सगळ्यात कमी तालुके कुठं आहे, अशा अशी माहिती करायला लागते पुऱ्या भारतातल्या सॉरी राज्यातल्या जिल्ह्याची अशी माहिती घ्यायची. मग तिचा म्हणजे आता जिल्ह्याचा विचार जर करता तर ति तिचं पीक कोणतं, जिल्ह्याचं फेमस, जिल्ह्याचं टोपण नाव, जिल्ह्यात कोणतं कायचं जास्त उद्योग आहे, प्रत्येक जिल्हा माहिती घ्यायची आहे तुम्हाला महाराष्ट्रातल्या, काय राज्यातल्या नाही, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याची माहिती. आपल्याला महाराष्ट्र पोलीस देऊन राहिलो आपण, आपलं महाराष्ट्र पोलीस आहे तर राजस्थानचे जिल्हे पाठ करसान काय, मध्य प्रदेशचे जिल्हे पाठ करसान काय. जिल्ह्याचा जर विचार केला तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याची डीपली माहिती, जसं यवतमाळ आहे कापसासाठी प्रसिद्ध आहे, अमरावती आहे कुंकासाठी आहे, कोल्हापूर आहे गुळासाठी आहे, प्रत्येक त्याला कोणतं नाव टोपण नाव दिलेलं आहे, कोणत्या जिल्ह्याला कोणतं टोपण नाव दिलेलं आहे, तिथं काय प्रसिद्ध आहे, अशा प्रत्येक जिल्ह्यावाईज माहिती घ्यायची. प्रत्येक जिल्हा वाईज, जिल्हा वाईज माहितीमध्ये सगळ्यात जास्त कव्हर होते जिल्हा वाईजमध्ये. तुम्ही जर प्रत्येक एक एक जिल्हा पाठ केला, पोलीस भरतीचा अभ्यास तुम्हाला सांगतो खरंच प्रामाणिकपणे करायचा असाल तर जिल्हा वाईज माहिती, अमरावती जिल्हा, अमरावती जिल्ह्यातली पुरी माहिती एका दिवसात खतम, पुरा पाठ. छत्तीस जिल्हे आहेत, छत्तीस जिल्हे छत्तीस दिवसात प्रामाणिकपणे वाचून होते जर वाचतो म्हटलं तर.
पण आपण नाही करते, कोण करते? तुम्ही करता काय? छत्तीस जिल्ह्याची माहिती छत वाचता का तुम्ही छत्तीस दिवस? नाही वाचत कोणी. म्हणून पोट्याला हे प्रश्न पडते की काय वाचावं, काय वाचावं, काय वाचावं. प्रत्येक छत्तीस जिल्ह्याची माहिती छत्तीस दिवस जर प्रत्येकाने प्रॉपर वाचली आहे, प्रत्येक पुस्तकात आहे प्रत्येक जिल्हा वाईज माहिती. आणि जिल्हा वाईज माहितीचा फायदा तुम्हाला केव्हा होते, जेव्हा तुम्ही त्या जिल्ह्यात फाय भरता फॉर्म, तर जिल्ह्यावर एक दोन प्रश्न येते पेपरले, तर त्याचा फायदा तुम्हाला इथं भरपूर होते मग. ठीक आहे, बरं जिल्हा वाईज बोललो आपण. आता येऊ आपण थोडं राज्यघटनेवर. राज्यघटनेवर आता राज्यघटनेवर किती प्रश्न पेपर लिहिले आहे? बाबासाहेब राज्यघटना, शिल शिल्पकार कोण, किती शब्द होते, काय होते, राज्यघटना कधी स्वीकृत केली, कधी किती सदस्य होते, किती दिवस चाललं काम, अशा फेमस फेमस गोष्टी. जर तुम्हाला एक नोकरी पाहिजे असेल तर भारतातल्या ह्या फेमस गोष्टी तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. पंचायत राज झालं, त्याच्यात पंचायत राजमध्ये आपली किती त्रिस्तरीय पंचायत राज आहे, पंचायत राज स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक वगैरे याला म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था पंचायत राजले. मग आता त्रिस्तरीय म्हणजे काय काय आलं? पंचायत राज, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, ह्या तिन्ही गोष्टी याच्यात झाल्या. मग सगळ्यात वरचा स्तर कोणता? जिल्हा परिषद, त्याच्या खाली पंचायत राज, त्याच्या खाली ग्रामपंचायत. असे तिन्ही स्तर पाठ करून ठेवायचे. इतिहासामध्ये काय, तर महाराष्ट्राच्या इतिहासावर जास्त भर द्यायची. इतिहासामध्ये काय करसान, महाराष्ट्राच्या इतिहासावर जास्त भर द्यायची आपल्याला, कारण की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये काय काय आलं, सगळे समाजसुधारकांची माहिती घ्या, कोणताच इतिहास करायची गरज नाही आहे. समाजसुधारक म्हणजेच इतिहास होय आपला, कारण की प्रत्येक समाजसुधारक हा इतिहासातच होता. आता जरी आहे काही समाजसुधारक त्या करत आहे समजा, परंतु जे झाले महात्मा फुले हे इतिहासातले होय. तर मग इतिहास वाचणं म्हणजे काय, तर प्रत्येक समाजसुधारक, मी समाजसुधारक स्पेशल याच्यात लिहिला नाही आहे, तो मला इथं सांगायचा होता. मग तुम्ही फक्त इतिहास वाचून इतिहास समजलं, तुम्हाला माहीत माहीत पडलं की पोलीस भरतीला इतिहास वाचायचा आहे, जम समजलं का तुम्हाला? इतिहासामध्ये काय, तर प्रत्येक समाजसुधारकाची माहिती घ्या, प्रत्येक समाजसुधारकाची माहिती इतिहासामध्ये, पुरा इतिहास खतरनाक होऊन जातो तुमचा महाराष्ट्राचा, शक्यतो तिकडे बाहेर नाही जायचं. नंतर विज्ञानामध्ये काय, तर विज्ञानामध्ये पारे बा विज्ञानाचे प्रश्न पेपर लिहिते, सगळ्यात जास्त फेमस प्रश्न इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो है ना, गलगंड हे ते असे फेमस फेमस प्रश्न. अजीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो, अजीवनसत्व कायच्यात असते, अ याचं रासायनिक नाव, त्याचं रासायनिक नाव आहे बा इथं दिलं, पाणी वॉटर, रक्ताबद्दल माहिती प्रश्न, जीवनसत्वाबद्दल प्रश्न, मूलद्रव्य, शोध कोणकोणते लावले, प्रथिन कोणतं जीवनसत्व कायच्यात असते, असे विज्ञानामध्ये पॉईंट पाठ करायचे तुम्हाला. म्हणून विज्ञान फक्त विज्ञान लिहिलं, एवढं मोठं मावते काही इथं लिहायले, म्हणून फक्त विज्ञान लिहिलं. मग विज्ञानामध्ये ह्या गोष्टी तुम्ही पाठ ठेवा, त्याची संज्ञा, याची संज्ञा, रासायनिक नाव. समजा आता म्हटलं आपण कथिल, कथिलाची संज्ञा सांगा, S S N, S N S S N काय कथिलाची संज्ञा. आपण जर म्हटलं समजा सोडियमची संज्ञा सांगा, याने सोडियम झाले, सोडियमची संज्ञा. मग आता संज्ञा म्हणजे काय, तर समजा आपण डायरेक्ट म्हणतो काय, समजा आता प्रत्येक गोष्टीची एक संज्ञा असते, इथं संज्ञा तसं मी लिहिलेला आहे पॉईंट ह्या पाहिजे हा दिलेला आहे, तो इथं सांगण्यात आला. विज्ञानामध्ये भरपूर गोष्टी मोडते, तर हा झाला विज्ञानाचा एक पॉईंट. आता पहा, आता आला आपण मेन मुद्द्यावर. मेन मुद्दा आपला हा आहे, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त तुम्हाला पोलीस भरतीचे जर तयारी करत असाल तर सगळ्यात जास्त प्रश्न करून राहिले इथं, म्हणून लाल रंगानं घोटून ठेवलं मी. पाचव्या नंबरचा पॉईंट हा महाराष्ट्र. महाराष्ट्रात सर्वात जास्त महाराष्ट्रावर पेपरले प्रश्न काय येते पहा, म्हणजे पेपर बनते असा, पेपर असा बनते पहा. महाराष्ट्रातले सगळ्याच्या सगळे अष्टविनायक पाठ पाहिजे तुमच्या. महाराष्ट्रातले प्रत्येक अष्ट आठ अष्टविनायक आहे. मग अष्टविनायकमध्ये कसं कसं पाठ करायचं, जसं मोरगावचा मोरेश्वर गणी गणपती आहे, मोरगावचा त्याचं नाव काय तर मोरेश्वर, मोरगावचा मोरेश्वर कुठं मोडते हा, हा पुणे जिल्ह्यात आहे. बरं, मग थेऊर गावचा चिंतामणी हा कुठं आहे, हा पुणे जिल्ह्यात आहे. थेऊर गावचा होय, त्याचं नाव काय, चिंतामणी आहे. मग असं मग ला लेण्यांद्रीचा गिरिजात्मक, ओझरचा विघ्नेश्वर, असे पाच पुण्यातले आहे ना, एक अहमदनगरचा आहे, दोन रायगडचे आहे, असे आठीच्या आठी अष्टविनायक पाठ. ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात पाच आहे, पण टोटल भारतात विचार केला तर बारा आहे. मग पुरेच्या पुरे बाराच्या बारा ज्योतिर्लिंग पाठ ठेवा. कोणतं ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे त्याला काय नावानं ओळखते, कोणता गणपती कोणत्या जिल्ह्यात त्याला काय नावानं ओळखते, लेण्या कोणत्या लेण्या, सर्वात जुन्या लेण्या, प्राचीन लेण्या, लेण्यांचा जिल्हा कोणाला म्हणते, औरंगाबादले. ह्या सगळ्या गोष्टी याच्यात लक्षात ठेवायच्या. कोणत्या लेण्या कुठं आहे, त्या लेण्याचं नाव काय, लेण्यांचा जिल्हा, किल्ले कोणता किल्ला कुठं आहे, सर्वात जुना किल्ला, सर्वात सागरी किल्ला कोणता, साधे किल्ले कोणते, हे किल्लेमध्ये कोणता किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे इथं मोडते. नंतर नदी प्रणालीमध्ये काय काय आलं बा, नदी प्रणालीमध्ये भरपूर काही येते, नदी प्रणालीमध्ये भरपूर काही येते. नदी प्रणालीमध्ये काय येते पहा, नदी प्रणालीमध्ये लय काही गोष्टी, जसं कोणत्या नदीचा उगम कुठं झाला, त्या नदीची लांबी काय, त्या नदीचा उपनदी कोणती, ती नदी कोणती वाहिनी आहे, है की नाही, आणि त्या नदीकाठी कोणतं शहर वसलेलं आहे, अशा गोष्टी या नदी प्रणालीमध्ये मोडते. त्या नदीची लांबी किती, ठीक आहे, हां, मग कोणत्या राज्यातून जाते, कोणत्या राज्यातून जात नाही, अशा गोष्टी याच्यात मोडते. सर्वात मोठी नदी कोणती, सर्वात लहान नदी कोणती, जसं आता महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी गोदावरी आहे ना, सर्वात लहान नदी नर्मदा. अशा गोष्टी फेमस फेमस नदी प्रणालीमध्ये सगळ्या आल्या. आता प्रत्येक डिटेल्समध्ये ह्या व्हिडिओमध्ये अशी डिटेल्समध्ये माहिती नाही देऊ शकत, ह्या तुम्हाला जे सांगू राहिलो मी, मग ते प्रत्येक नदीचं एकदम डिटेल्समध्ये इथं मी बोलू शकत नाही. नदी प्रणालीमध्ये सगळं आलं, तुम्ही समजून घ्या. नदी नदी प्रणालीमध्ये सगळं आलं. फक्त पा तुम्हाला सांगतो, एकदम डीपमध्ये नद्या असते, जसं एकदम डीपमध्ये वैतरणा, डीपमध्ये नद्या एकदम जास्त पाठ नका करू. महाराष्ट्रातल्या प्रमुख पाच नद्या जास्त महत्त्व त्याच्यावर भर द्या, एकदम डीपमध्ये जाऊ नका. नंतर अभयारण्य, महाराष्ट्रात कोणतं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे, कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे, सगळ्यात जास्त क-, काय म्हणून प्रसिद्ध आहे ते, हां सगळ्यात पहिलं अभयारण्य कोणतं, सर्वात शेवटचं अभयारण्य कोणतं, विद्यापीठ, याच्यात कृषी विद्यापीठ मोडते, साधे विद्यापीठ मोडते, सगळ्यात जुने विद्यापीठ कोणतं विद्यापीठ, जसं मुंबई विद्यापीठ सत्तावन्न, शिखर सर्वात उंच शिखर कोणतं, सर्वात लहान शिखर कोणतं, कोणतं शिखराची उंची किती आहे, कोणतं शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे, ह्या गोष्टी याच्यात मोडते. उद्यान, कोणतं उद्यान कुठं आहे, सर्वात जुनं उद्यान, सर्वात लहान उद्यान, सर्वात क्षेत्रफळ सर्वात मोठं, थंड हवेचे ठिकाण, कोणतं थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात मोडतं, जसं आम्ही अमरावती जिल्ह्यात राहतो, आमचं थंड हवेचे ठिकाण चिखलदरा आहे, है ना, तर असं चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. तसं तिकडलं अंतूर औरंगाबादचं थंड हवेचे ठिकाण आहे, तिकडे महाबळेश्वर साताऱ्याचं थंड हवेचे ठिकाण आहे. प्रत्येक जिल्ह्यात थंड हवेचे ठिकाण असतेच, घरी आला की माणूस गरम होऊन जाते डबल. नंतर संज्ञा, संज्ञा आहे, संज्ञा आताच बोललो संज्ञाबद्दल, इथं पुन्हा लिहिला तो प्रतीके. आता प्रतीके म्हणजे काय, तर महाराष्ट्राचं प्रतीक कोणतं, राज्याचं प्रतीक आलं याच्यात, सगळेच प्रतीक आले याच्यात, कोणत्या देशाचं प्रतीक, कोणत्या राज्याचं प्रतीक, कोणत्या म्हणजे प्रत्येक गोष्टीचं प्रतीक आलं, चिन्ह. जसं आता भारताचे काही प्रतीक स्पेशली बोललो नाही मी इथं, भारताचे प्रत्येक गोष्टीचं प्रतीक आहे, काही ना काही प्रतीक चिन्ह पाठ करून ठेवायचं. अशोक चक्र झालं, हा तिरंगा झाला, हे प्रत्येक प्रतीक आहे, त्याच्याबद्दल माहिती घ्यायची. मग तिरंग्याबद्दल, तिरंगा कसा असते, काय असते, लांबी रुंदी किती, किती कलर असते, कोणता कलर काय दर्शवते, मग त्यात अशोक चक्र असते, हे कुठून घेतलं, ते कुठून घेतलं, ह्या गोष्टी पोलीस भरतीच्या फील्डमध्ये आल्यावर तुम्हाला बरोबर समजते. प्रत्येक गोष्ट व्हिडिओत नाही समजत, तुम्ही पहिले उतरा तसंही तिथं बरोबर येते लक्षात ते. नंतर चिन्ह, आताच बोललो चिन्ह कोणतं सिम्बॉल, कोणतं चिन्ह कशासाठी आहे, अशा गोष्टी मिळते. पांढऱ्या लिलीचं फुल झालं जसं, म्हणजे राज्य फूल, राष्ट्रीय फूल, राष्ट्रीय प्राणी, राष्ट्रीय, अशा सगळ्या गोष्टी ह्याच्यात मोडते चिन्हमध्ये. दिनविशेष, आता दिनविशेषमध्ये पुरे बारा महिन्याचे महिने पुरे दिन पाठ करून ठेवा दिवस. म्हणजे जसं आता पाच सप्टेंबर शिक्षक दिवस आहे, आता पुढच्या महिन्यात पाच सप्टेंबर शिक्षक दिवस दिवस तो आता सात ऑगस्ट झाला, भालाफेक दिवस झाला, असे दिवस पाठ करून ठेवायच्यात, आहे की नाही. दिवस दिवस पेपरले येते, जसं पोलीस स्मृती दिवस एकवीस ऑक्टोबर सगळ्यात जास्त पेपर आलेला, समाधीस्थळं महाराष्ट्रातले समाधीस्थळं वगैरे. आता अजून असेच जर काही पॉईंट तुम्हाला वाटत असेल, एखादा काही पॉईंट सुटला असेल आपला, तर अशाच प्रकारचे इतर काही पॉईंट सर्वच्या सर्व पाठ करून ठेवायचे. जसं आता मी तर काही लिहिलं नाही, धबधबे है ना, कोणता धबधबा कोणता नाही, ते कोणतं समजा जलविद्युत प्रकल्प झाला, कोणता जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे, कोणतं औष्णिक विद्युत प्रकल्प झाला, कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे, मी लिहिलं नाही इथं, आता जास्त जागा नव्हती, जास्त इथं भरवले मी. तर हे बाकीचे पॉईंट तुमच्या आला लक्षात आलेच असेल, मी जेव्हा सांगून राहिलो तुम्हाला हे असे असे पॉईंट पेपरला येत असते, तर ह्या याच्यावरून तुम्हाला अंदाज लागलेला आहे की कोणते कशा प्रकारचे पॉईंट महाराष्ट्रातले सगळे पॉईंट, म्हणजे महाराष्ट्रातले जेवढे पॉईंट आहे बरं ठीक आहे, बोलतो मी कमेंटवर थांबा. जेवढे महारा महाराष्ट्रातले जेवढे पण पॉईंट आहे, पॉईंट वाईज माहिती जिल्ह्याची, ते सगळीच्या सगळी पाठ पाहिजे बा. मग त्याच्यानंतर काय, तर त्याच्यानंतर विषय राहिला आपला चालू घडामोडीचा. आता चालू घडामोडीमध्ये नेमकं करायचं काय, चालू घडामोडीमध्ये नेमकं काय करायचं मी सांगतो. चालू घडामोडीमध्ये जसं आता सध्या अपडेटमध्ये काय आहे, मागची चालू घडामोडी दोन चार वर्ष अगोदरची नसते करत याच्यात. चालू घडामोडी म्हणजे काय, तर चालू घडामोडी म्हणजे सध्या ह्या वर्षी सध्या काय चालू आहे, ह्या वर्षात काय झालं, कोणती स्पर्धा झाली, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस झाली, किती सुवर्णपदक आणले, किती सुवर्ण आणले, एकही सुवर्ण भेटला नाही भारताले यावर्षी, ठीक आहे. मग किती झाले टोटल पदक, किती सहा पदक आणले, रजत किती, कांस्य किती, म्हणजे असे सिल्वर किती, असे प्र पदक पाठ पाठ करायचे. मग कोणतं राज्य कोणत्या, म्हणजे कोणता देश कोणत्या स्थानावर आहे, जसा एक नंबर अमेरिका आहे, भरपूर पदक आणलेले आहे, सगळ्यात जास्त सुवर्ण आणले, चाळीस जवळपास सुवर्ण आणलेले आहे. भारताने एकही सुवर्ण आणलेले नाही, पाकिस्ताननं तरी एक सुवर्ण घेतले यावेळेस. म्हणजे अशा गोष्टी चालू घडामोडीमध्ये. चालू घडामोडी कोणत्या राज्याचा एखादा मुख्यमंत्री बदलला असन, एखाद्या देशाचा एखादा पंतप्रधान बदलला असन, किंवा एखाद्याचं निधन झालं असन, तो कोणत्या पार्टीचा होता, कोणत्या त्याचं चिन्ह काय, तर अशा बेसिक गोष्टी जो चर्चेत आहे त्याचं त्याच्यावर फोकस करायचा चालू घडामोडीमध्ये. म्हणजे आता केसरी स्पर्धा होते किंवा एखादी स्पर्धा दरवर्षी ऑलिम्पिक स्पर्धा जो दर चार वर्षांना आता हे झाली आहे पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस, याच्यावर प्रश्न पेपर येणारच आहे. हा, चालू घडामोडी तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. ज्याही चालू घट घडामोडी आहे म्हणजे ज्या घटना घडत आहे सध्या ह्या महिन्यात, मागच्या महिन्यात, येणाऱ्या वर्षाच्या आणि पुढील एक दीड वर्षात काय नियोजित आहे, ही स्पर्धा कुठे नियोजित आहे, ती स्पर्धा कुठे नियोजित आहे, अशा चालू घडामोडीमध्ये गोष्टी येते. मग आता चालू घडामोडीमध्ये एखादा खेळाडू आहे, खेळाडू आहे तर मग आता समजा एखादी खेळाडू आता इले समजा नीरज चोपडा, नीरज चोपडा हा भालाफेक खेळाडू आहे, यानं किती भाला फेकला यावेळेस, त्याचा रेकॉर्ड तो स्वतःच तोडला, झिरो पॉईंट नऊ होता पहिले, आता त्याच्याकडे सत्याऐंशी पॉईंट सव्वीस होता, आता जवळपास पॉईंट झिरो चौपन्न काहीतरी वाढलेला आहे, एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस का चौपन्न असं काहीतरी आहे. तर असे बेसिक गोष्टी तुम्ही याच्यात पाठ करायच्या आहेत. मी सांगायला नाही आलो की किती रेकॉर्ड तोडला काय तोडला, हे मी सांगू राहिलो पोलीस भरतीच्या अभ्यासक्रमात नेमकं तुम्हाला काय वाचायचं, तर अशा गोष्टीवर तुम्हाला फोकस करायचा आहे पोलीस भरतीचा भरतीच्या. फक्त जी केसाठी बोललो मी या व्हिडिओमध्ये. भरपूर विद्यार्थ्याची एकच कमेंट, मला एकाच विद्यार्थ्याची एक कमेंट भरपूर दिवसांनी दिसत होती की सर जी केबद्दल एक विस विस्तारित म्हणजे व्हिडिओ बनवा. फक्त त्या एका विद्यार्थ्याच्या बोलण्यावर व्हिडिओ बनवला, कारण की एकच एक कमेंट भरपूर वेळा पाठवली, म्हणून शक्यतो हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये इथं थांबू, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. कमेंट वगैरे वाचतो मी, पाहतो काय कोणाच्या. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या बा पुढे, असेच व्हिडिओ बनवत असतो आपण दरवेळेस, काही ना काही पोलीस भरतीची माहिती देत असतो. गुड आफ्टरनून सर. हां ठीक आहे, काही कमेंट नाही आहे जास्त पोरायच्या.
सर पुणे ग्रामीण पंचेचाळीस फिजिकल आहे, रिटर्न कधीपर्यंत स्कोर पंचेचाळीस घेऊन की पंच्याऐंशी तिकडे ऐंशी घेतले तरी चान्सेस वाढते. पंचेचाळीस म्हणजे भरपूर चांगले मार्क्स झाले, पंचेचाळीस म्हणजे भरपूर चांगले मार्क झाले. कृपया सर्व विद्यार्थ्यांनी काय करा, व्हिडिओला लाईक करून आवडला असेल तरच बरं लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ऑल नोटिफिकेशन क्लिक करसान तर जसा व्हिडिओ टाकला तसा तुमचा मोबाईल बोंबलते मग तो की काहीतरी अपडेट आहे, अश्विन पांडे सर काहीतरी आहे, तर तुम्हाला माहीत पडते की कारण अपडेट राहत असेल तर. अमोल हिवराडे सर नवीन पोलीस भरतीबद्दल बोला. नवीन पोलीस भरती आहेच नाही रे बा, पोलीस भरती का बंद पडणार आहे का कधी तुम्ही सांगा, बंद पडणार का पोलीस भरती? कधीच बंद पडणार आहे. म्हणून शक्यतो काय करा, लाईक केलं म्हणते सर ठीक आहे, शक्यतो अभ्यास आणि प्रॅक्टिस कंटिन्यू चालू द्या. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये इथे थांबू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. ठीक आहे मित्रांनो, चला.